काल सर पाच वाजता घर सोडलं मी. पाच वाजता घर सोडल्यानंतर भोसले, अशोक भोसले हे पकडे असं म्हटले. त्यानंतर मी नाईलाजानं गावात बसलो. चार पाच वाजता कॉल आला सर, असं म्हटले की अशोक भोसले फरार आहेत. नाईलाजाला मी दुकानात बसलो, चहा पिण्यासाठी गेलतो. त्यानंतर त्यांनी मला पकडलं. सहा सात जण आलते. त्यानंतर एकटा माणूस काय करणार सर, पकडलं त्यांनी. नाईलाज असल्यामुळं रात्री आलो दहा साडेदहा वाजता. त्यांना मी लघवीनंतर आलो, अगर असं हां गुंगारा देऊन सर आलो.
गुंगारा देऊन गेले.
पुन्हा त्यांचं दुम ठोकले मी सर. अकरा वाजता फरार झालो. सकाळी गावकऱ्यांनी सांगितलं, असं सांगितलं जे दूध उत्पादक आहेत त्यांनी सांगितलं की आमच्या शेतामध्ये ते लपून अगं चुकून बसला आहे. त्यानंतर मी सकाळी आलो, लपून बसलो आहे असं सांगितलं. त्यांनी आलं, दुम ठोकला और पकडलं, सवारी करावं लागली.
आता काय वाटतंय?
आता मस्तच वाटणार सर, आता मिरवणूक वाटले, आनंद झाला.
आता पुन्हा पुन्हा पकडणार नाही, पुन्हा लपून बसायची गरज लागणार नाही.
नाही ना सर, एक वर्षच मान आहे ना सर.
हा, आता लपून बसायची गरज लागणार.
नाही सर, नाही.
किती वर्षापासून लपत होता तुम्ही?
चार ते पाच वर्ष झालं.
लपून बसायचे कुठं कुठं जायचं लपायला?
आपण सर बहिणीकडे अगर साडूकडे आपण हे हा निघून गेलो सर.
दोन चार दिवस दुर्वड आले की निघूनच गेले. अच्छा, आता सुटले.
आ आता आता सुटलो सर. आता
साडू काय साडू साडू सकट न्यायचे काय?
आता मान सन्मान मिळाला, ह्याबद्दल पुढल्या वर्षी काय आनंद नाही, आपण साजरी करायला येऊ शकतो सर.
हा, यस, नाव सांगा.
संतोष नावना जाधव.